नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला सात बारा उतारा जो आपण कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे आणि त्याची संपूर्ण माहिती डिटेल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. असेच नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा करत असतो मित्रांनो. तर चला तर पाहूया सात बारा उतारा आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या मोबाईलचा उपयोग करून. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑनलाईन पद्धतीने फ्रीमध्ये सात बारा उतारा कसा बघायचा याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग पाहूया. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्याकडे सात बारा उतारा असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण उतार्यावर कोणाची किती जमीन आहे, कोणाच्या मालकीची आहे याची संपूर्ण माहिती दिलेली असते. त्यामुळे सात बारा उतारा जमीन खरेदी किंवा विक्री करण्यासाठी काही शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक मानला जातो. थोडक्यात सांगायचे झालं तर सात बारा उतारा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याद्वारे राखला जातो आणि त्यामध्ये एक विशिष्ट भूखंडाचे संपूर्ण तपशील दिले जातात. सात बारा उतारा तुम्हाला बघायचा असल्यास तर तुम्ही महाभूलेख किंवा महाराष्ट्र भूमी आलेख यांच्या वेबसाईटवर बघू शकता. सात बारा उतारा तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये पाहू शकता. फक्त कोणत्या शासकीय बाबीसाठी हा उतारा वापरू शकत नाही. तर संपूर्ण माहिती चला तर मग पाहूया मित्रांनो. तर सात बारा उतारा बघण्यासाठी सर्वात पहिले आपण बघूया मित्रांनो. सर्वात पहिले तुम्हाला महाभूलेख ऑफिशियल साईट bhulekh.mahabhumi.government या वेबसाईटवर यायचे आहे. त्यानंतर वेबसाईट ओपन झाल्यावर तुमच्यासमोर नवीन टॅब ओपन होईल. त्यात तुम्हाला जमीनबद्दल तपशील बघायचे असेल तर उजव्या बाजूला स्क्रॉल करून टाकायचे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या विभागात टाकायचे आहे. त्यानंतर गो ऑप्शनला क्लिक करायचे. तर प्रमुख विभाग बघा, अमरावती, औरंगाबाद, कोकण, नागपूर, पुणे हे 6 विभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला वेबसाईट ओपन करायची. त्यानंतर आपल्याला बघा वेबसाईटमध्ये नवीन टॅब ओपन करायचे आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपला जो विभाग आहे विभाग टाकायचा आहे. विभाग टाकून पुढे आपल्याला गो ऑप्शनवर या ठिकाणी बटन करायचं. तर पुढे इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी बघा सर्वात पहिले आपल्याला विभाग निवडायचा आहे. विभाग निवडून आपल्याला गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तुमचा विभाग जो पण असेल तर तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. या ठिकाणी बघा 7 12 8 मला. त्यानंतर पुढे बघा तिसरी स्टेप बघा. आता नेक्स्ट पेजवर आता तुम्हाला तुमच्या विभागाचे नाव आलेले दिसेल. त्यानंतर बघा त्याखाली 7 12 उतारा 8 असे दोन ऑप्शन दिसतील. तर आपण 7 12 उतारावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तालुका निवडायचे, त्यानंतर शेती जमीन सगळं आपल्याला निवडायचे. त्यानंतर बघा 7 12 क्लिक करायचे, त्यानंतर जिल्हा निवडायचे, त्यानंतर तालुका, त्यानंतर आपलं गाव निवडायचे. त्यानंतर पुढे बघा गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी पाहू शकता. आता त्यानंतर पुढे बघा तुम्हाला सर्वे नंबर टाकायचे आहे. सर्वे नंबर टाकून आडनाव किंवा सर्वे नंबर माहीत नसेल तर आडनावसुद्धा टाकू शकता. त्यानंतर शोधा या बटनावर क्लिक करायचे. नंतर आपला सात बारा उतारा आपल्याला दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो, या होती अगदी सोपी पद्धत. तुम्ही कशा प्रकारे तुमचा सात बारा उतारा वेबसाईटच्या माध्यमातून मोबाईल वापरून अगदी तुम्ही पाहू शकता, विनामूल्य फ्री आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.